आज कराड नगर परिषद यांची होऊ घातलेली नगरपालिकेची निवडणूक आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशावरून आज प्रभाग क्रमांक सहा मधून आज माझ्या पत्नीसाठी आदरणीय पक्षप्रमुखांनी आदेश दिला की आपण प्रभाग क्रमांक सहा मधून लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी आपण सक्षम आहात व आपल्या पत्नीस हे उमेदवारी डिक्लेअर केलेले आहे. आज भाजी मंडई परिसरात अतिशय दुर्गंधीचा प्रकार, भाजी मंडई विविध झालेली, ठिकठिकाणी कचरा पडलेला की त्या ठिकाणी विल्हेवाट लावणं, उचलणं, लोकांच्या अडचणी, लाईटची सोय नसणे, रस्ते नसणे, ड्रेनेजची कामं अर्धवट सोडणे, जे रस्ते झालेले रस्ते अपुरे होते ते पुन्हा उकरून, जे उकरलेले रस्ते पुन्हा करायचे दाखवून लोकांची अतिशय दुर्गंधी या भागात पूर्ण पसरलेली आहे. आणि याचा विरोध करण्यासाठी व ही स्वच्छता करण्यासाठी व येऊ घातलेल्या नगरपालिकेत स्वच्छ नगरसेवक म्हणून माझी पत्नी जाईल एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो व माझ्या पत्नीस योग्य काम करण्याची संधी द्यावी ही आपणास विनंती करतो.
मतदारांचा प्रतिसाद कसा लागला?
मतदारांचा अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे. कारण काय, त्याला अजून इथून पुढे व पहिल्यापासून जे करत आलेलं समाजसेवा, त्यामुळे माझ्या पत्नीस चांगला मतदारांचा प्रतिसाद आहे.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आमचे शहर प्रमुख शेखर बर्गे यांच्या पत्नी यांच्या पत्नीचा शीतल शेखर बर्गे यांचा वार्ड क्रमांक सहा मधनं, प्रभाग क्रमांक सहा मधनं आपण अर्ज भरलेला आहे. मशाल या चिन्हावरती त्या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. येणारी निवडणूक कराड नगरपालिकेची ही आम्ही प्रतिष्ठेची केली असून महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरे जातो. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे असतील, आदित्य साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक होणार आहे. आणि त्यांचं गेल्या इतक्या वर्षातलं शेखर बर्गे यांचं काम असेल, त्यांच्या कुटुंबियांचं, त्यांच्या पत्नीचं काम असेल, याच जोरावरती या प्रभागामधल्या प्रश्नांना घेऊन शिवसेनेच्या माध्यमातून वाचा फोडण्याचं काम वेळोवेळी शेखर बर्गे यांनी विविध माध्यमातून केलेलं आहे. त्यामुळे येणारी निवडणूक ही त्यांच्यासाठी फार सोपी जाईल. लोक त्यांना चांगल्या बहुमताने निवडून देतील एवढीच अपेक्षा आहे आणि जनतेमध्ये एक चांगला विश्वास निर्माण करतील, चांगलं काम नगरपालिकेमध्ये करतील एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
प्रभाग क्रमांक सहा मधनं त्यांनी अर्ज भरलाय. असंच एक ते पंधरा वॉर्ड मध्ये आपल्या पक्षाचा उमेदवार असणार आहे का?
हो, आज आम्ही आज फक्त अधिकृत पहिला शहर प्रमुखांचा अर्ज आम्ही भरलेला आहे त्यांच्या प- पत्नींचा. पुढे अजून पाच सहा उमेदवारांची तयारी आहे, जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. एबी फॉर्म आम्ही जोडून उद्यापर्यंत हे सगळे अर्ज भरले जातील.